नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज इथे आपण बघत आहे तोंडाची चव वाढवण्यासाठी खमंग अशी चटपटीत चवीला भारी लागणारी लसूण चटणी आणि खूप कमी वेळेत बनवून तयार होते आणि ही लसूण चटणी अगदी महिनाभर टिकते. प्रवासाला जात असाल तर ही सोबत घेऊन जाऊ शकता किंवा मग तुम्हाला भाजी खायचा कंटाळा आला असेल तर ही पोळीमध्ये घेऊन रोल करून सुद्धा खाऊ शकता. छान अगदीच जबरदस्त लागते. तर ही चटणी महिनाभर टिकवायची असेल तर कशी बनवली आहे त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. अजिबात कुठे स्किप करू नका. तुम्ही जर स्किप करून बघितला तर तुमची ही रेसिपी बिघडेल. लसूण चटणी ही महिनाभर अजिबात टिकेल नाही, खराब होईल. तसं होऊ नये म्हणून व्हिडिओ संपूर्ण बघा, तरच तुम्हाला कळेल की ही लसूण चटणी कशी बनवली आहे. लसूण चटणी बनवण्याची खूप सोपी पद्धत आहे. मस्त अशी चटपटीत बनते आणि खमंग अशी रुचकर आहे. प्रत्येक जणाला काही ना काही चटपटीत खमंग असं काही ना काहीतरी खावं वाटतं. तोंडी लावण्यासाठी नक्की बनवा. चला तर मग आपण ही लसूण चटणी बनवायला सुरुवात करूया. पण तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग आपण मस्त अशी खमंग झणझणीत चविष्ट जिभेची चव वाढवणारी लसूण चटणी बनवायला सुरुवात करूया. लसूण चटणी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण एकदा बघून घेऊया. तर इथं अर्धे वाटी शेंगदाणे घेतले, 4 ते 5 चमचे किसलेलं खोबरं आहे, बारीक किसणीवर किसून घेतलं. इथं 2 कांडी लसूण सोलून घेतला, 3 चमचे तीळ आहे, 1 चमचा जिरे आहे, 1 चमचा लाल तिखट. आता सगळ्यात अगोदर आपल्याला हे सगळं मिश्रण भाजून घ्यायचं आहे. आता सगळ्यात आधी इथं गॅसवर मी तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. आता इथं हलकासा तवा गरम झाला आहे. यामध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे हलकेसे भाजून घ्यायचे आहे. तर 3 ते 4 मिनिटासाठी हे शेंगदाणे मी गॅस मंद आचेवर करून भाजून घेते. आता इथे शेंगदाणे मी हलकेसे भाजून घेतले आहे. तुम्ही बघू शकता याचा हलकासा रंगसुद्धा चेंज झाला आहे. याच्यावरती असे डाग डाग पडले आहे, म्हणजे शेंगदाणे छान खरपूस भाजून झाले. असेच शेंगदाणे भाजायचे आहे. आता याला मी डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यात काढून घेते.
आता याच तव्यावरती आपल्याला लसूण भाजून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण वेगवेगळं भाजून घेते जेणेकरून छान भाजलं जाईल. यामध्येच लसूण भाजून घेते. फक्त 1-2 मिनिटासाठी हा लसूण छान भाजून घेऊया. आपण लसूण चटणी बनवत आहे तर लसूण हा जास्तच असतो, त्याची चव छान लागते. लसूण टाकायला कंजूशी करू नका. मस्त असा 2 कांडी लसूण सोलून घ्या. तुम्ही बघू शकता इथं मी हलकासा हा लसूण छान भाजून घेतला आहे. आता याला सुद्धा मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. आता यामध्ये आपल्याला खोबऱ्याचं किस आहे हा सुद्धा 1 मिनिटासाठीच भाजून घ्यायचा आहे, नाहीतर मग हा जळेल. फक्त याला 1च मिनिटं परतून घेऊया. हलकंसं हलकंसं परतून घेतलं 1 मिनिटासाठी. आता गॅस करूया बंद आणि याला आता मी काढून घेते. तवा गरमच आहे तर आता यामध्ये आपल्याला तीळ आणि जिरा आहे ते भाजून घ्यायचं व्यवस्थित, नाहीतर मग तीळ जळतील. आपला तवा गरमच आहे तर यामध्ये 1 मिनिटासाठी हे तीळ छान भाजून घेऊया. आता मिनिटभर मी छान हे तीळ परतून घेतले. आता याला लगेच काढून घेते. आता इथे सगळं मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं. याला संपूर्णपणे गार करून घेऊया आणि मग मिक्सरला याचं वाटण करून घेऊया. तर यामध्ये 1 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ आहे. मीठ सांगायला मी विसरले होते म्हणून आता घालते. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि 1 चमचा लाल तिखट किंवा मग तिखटाचं प्रमाण मी कमी जास्त करून घेऊ शकता, तुम्हाला कितपत तिखट हवं त्यानुसार. ही संपूर्ण गार होऊ देते आणि मग याचं वाटण करून घेऊया किंवा मग तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटून घेऊ शकता. आता याचे आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे आपली लसूण चटणी बनवून तयार आहे. तर इथे मी परातमध्ये काढून घेतली. तुम्ही बघू शकता किती छान झाली आहे आणि रंगसुद्धा छान सुरेख आला आहे बघा. आणि याचं वाटण असं जाडसरच करून घ्यायचं तरच ही चटणी खायची मजा येते. लसूण चटणी बनवून तयार आहे, अगदी जबरदस्त लागते. किंवा मग तुम्हाला भाजी खायचा कंटाळा आला असेल तर ही चटणी पोळीमध्ये घेऊन त्याचा रोल करून खाऊ शकता, एकदम भन्नाट लागते. आणि कुठे प्रवासामध्ये जर जात असाल तर ही चटणी तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. आणि ही चटणी महिनाभर तरी आरामात टिकते. फक्त एका गोष्टीची काळजी घ्यायची, ती म्हणजे कोणती, तर या लसूण चटणीला अजिबात पाण्याचा हात लागू देऊ नका. जर पाण्याचा हात लागला तर मग लवकर खराब होऊ शकते. लसूण चटणी घ्यायची असेल तर चमचा कोरडा घ्या आणि त्यानेच चटणी घ्या आणि मस्त मग आरामात महिनाभर टिकते.
तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने का होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशी छान छान रेसिपी बनवून तुम्हीसुद्धा खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.